नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आ गया है इंडिया का सबसे बड़ा sale.
my vision Navodaya admission
Jio mart लाया है आपके लिए फुल पैसा।
या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती किंवा विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 20 पाहणार आहोत. यापूर्वी आपण 19 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे उतारे तुम्ही जर पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या चॅनलवर किंवा मी व्हॉट्सअपवर एक लिंक दिलेली आहे, यापूर्वी शिकवलेले भाग एकत्र म्हणून प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी सर्व उतारे तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, सर्वांना नमस्कार झालेला आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. विद्यार्थी मित्रांनो, आवाज येत नाही. ओके, चला, उगले येस म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे आवाज कमी येण्याची शक्यता आहे. ओके सर, आवाज येत नाही, आवाज खडबडीत येतोय. ओके, एक मिनिट, जस्ट मिनिट बेटा, हे मी बंद करतोय. चला, ओके, आता आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. थोडा फॅनचा आवाज येऊ शकतो यामध्ये. चला, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा आणि आवाज क्लिअर येत नसेल तर नो म्हणा. चला, येस, उगले येस म्हणत आहे, ठाकरे येस म्हणत आहे, काही विद्यार्थी नो म्हणत आहेत, शिंदे राजेंद्र येस म्हणत आहे. ओके, वैभवी येस म्हणत आहे. चला, श्रेयश नो म्हणत आहे. सर आवाज, सर करकर आवाज येतोय असं म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे, मी त्या ठिकाणी चेक करतो. दुसरा मोबाईल आहे, मी त्या ठिकाणी चेक करतो.
दुसरा मोबाईल आहे, मी त्या ठिकाणी चेक करतो.
ओके, खरबर आवाज येत आहे. ठीक आहे, आता क्लिअर येत आहे का? ठीक आहे, आता क्लिअर येत आहे का?
एक मिनिट, मी फॅन बंद करतो, म्हणजे माझ्याकडचा आज माईकचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे ओके, 2 मिनिट फक्त. ओके, 2 मिनिट फक्त. चला, आता आवाज येत आहे का? चला, आता आवाज येत आहे का? चला तर विद्यार्थी मित्रांनो, ओके, चला ऍडजस्ट करा. सर क्लिअर आवाज येत आहे असं म्हणताय ठाकरे सर, नेटवर्क येत नाही. ओके, डबल आवाज येत होता. ओके, माझ्या दुसऱ्या मोबाईलवर मी लावून पाहिलं, त्यामुळे डबल आवाज येत होता. आवाज येत आहे परंतु कमी येत आहे असं म्हणताय. चला, आता क्लिअर येईल आवाज आणि थोडासा खडखड झाला तरी समजून घ्या, थोडासा आज तांत्रिक प्रॉब्लेम आहे माईक नसल्यामुळे. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 20 आपण घेणार आहोत. यापूर्वीचे उतारे आपण पाहिले असतील. विद्यार्थी मित्रांनो, मध्येच आपण मराठी व्याकरणाचा भाग सुद्धा आपण घेत आहोत. खूप छान महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त माहिती आपण मराठी व्याकरणाची घेत आहोत. बेसिक टू ॲडव्हान्स घेत आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी मराठीचा व्याकरणाचा क्लास केला नाही त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तो क्लास करून घ्या. त्यावर आधारित सराव चाचण्यासुद्धा आपण घेत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आता उतारा वाचण्यापूर्वी आपण उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज खडखड येत आहे असं म्हणताय. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज खडखड येत आहे असं म्हणताय. ओके, आजच्या दिवसात आपल्याला थोडंसं अशाच पद्धतीने घ्यावं लागणार. कुठंतरी प्रॉब्लेम दिसतोय, एक मिनिट.
माईकचा किंवा कुठेतरी प्रॉब्लेम असेल. हां, चला. अंगणामध्ये कशाचे झाड होते? पर्याय ए तुळशीचे, बी आंब्याचे, सी बेहड्याचे, डी फणसाचे. आपल्याला योग्य उत्तर नंतर शोधायचं आहे. आता अगोदर फक्त पर्याय, प्रश्न आणि पर्याय वाचून घेऊया. प्रश्न दुसरा, पिल्लू लोळा गोळा कशामुळे झाले? पर्याय ए खायला न मिळाल्यामुळे, बी उंचावरून पडल्यामुळे, सी घाबरल्यामुळे, डी दगड लागल्यामुळे. प्रश्न पुढचा, प्रश्न काळजीपूर्वक वाचा, पर्याय काळजीपूर्वक वाचा. रामने पिलास कोठे ठेवले? पर्याय ए चिमणीच्या घरट्यात, बी घराच्या दरवाजासमोर, सी मऊ गवतावर, डी मऊ कापसावर. पहा, सगळे पर्याय जवळपास सारखे वाटतात, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे महत्त्वाचं असतं, म्हणून आपण अगोदर प्रश्न वाचतो आणि मग नंतर उतारा वाचतो. प्रश्न चौथा, शेवटी त्या पिलाचे काय झाले? पर्याय ए मान मोडली, बी मरण पावले, सी उडून गेले, डी अधू झाले. योग्य उत्तर आपण पाहणार आहोत नंतर. अगोदर प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, वरील उतार्यातील रामचा कोणता गुण दिसून येतो? पर्याय ए कष्टाळू, बी दयाळू, सी भित्रा, डी हुशार. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ओके, उतारा क्रमांक हा 20 आहे. यापूर्वी आपण 19 उतारे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आतापर्यंत सर्व टेस्ट जे आहे त्या टेस्टसुद्धा तुम्ही सोडवू शकता. तुळशीच्या अंगणात बेहड्याचे झाड होते. पहा, यावर प्रश्न विचारला असेल परीक्षेमध्ये किंवा विचारला जाऊ शकतो किंवा तुम्ही प्रश्न तयार करू शकता. तुळशीच्या अंगणात कशाचे झाड होते? भेडा नावाची वनस्पती आहे, त्या भेड्याचे झाड होते. एकदा राम तिथेच खेळत होता. राम नावाचा मुलगा त्या ठिकाणी खेळत होता. तेवढ्यात झाडावरून एक चिमणीचे पिल्लू टपकन खाली पडले. त्या भेड्याच्या झाडावरून एक चिमणीचे पिल्लू खाली पडले. इवलेसे पिल्लू म्हणजे छोटेसे पिल्लू, एक मिनिट छोटंसं करतो. ओके, इवलेसे म्हणजे छोटेसे पिल्लू उंचावरून पडले, पार लोळा गोळा होऊन गेले. उंचावरून पडल्यामुळे काय झालं, त्याला जास्त लागला असेल किंवा त्याच्या शरीराचे अवयव तुटले असतील, लोळा गोळा झाले. ते रामने पाहिले. पिलाचे शरीर थरथरत होते, मेलं नव्हतं परंतु थरथरत होतं, छाती धडधडत होती. रामला फार वाईट वाटले. त्याने एका फडक्यावर ठेवून त्या पिलास घरात आणले. मऊ कापसावर ठेवले. पहा, फडक्यावर ठेवले का कापसावर ठेवले, घरात घेऊन कसा आला, हे सगळं अगदी काळजीपूर्वक समजून घेतलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे. त्याने एका फडक्यावर म्हणजे कपड्यावर ओके, कपड्यावर त्याने त्या पिल्ल्याला ठेवलं आणि घरात आणून मऊ कापसावर ठेवले. राम आणि त्याचा भाऊ पिलाची काळजी घेऊ लागले. पहा, आपल्याला सुद्धा एखादं चिमणीचं पिल्लू जर सापडलं जखमी अवस्थेमध्ये तर आपण त्याला चारा पाणी सगळं करतो, त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. पिलाच्या चोचीत तांदळाच्या बारीक कण्या भरू लागले. त्या पिलाच्या पिल्लू म्हणजे छोटंसं होतं, त्याला जास्त काही खाता येत नव्हतं, परंतु त्या चोचीमध्ये त्याने त्या पिलाने काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून राम आणि त्याच्या भावाने त्याच्या चोचीमध्ये बारीक तांदळाच्या कण्या, तांदळाच्या कण्या तुम्हाला माहीत असतील, तांदूळ म्हणजे छोटे छोटे तांदळाचे कण, ते त्याच्या चोचीमध्ये भरू लागले. शिंपल्याने पाणी पाजू लागले. पण इवलेसे पिलू घायाळ झालेले म्हणजे जखमी झालेले, ते कसे खाणार पिणार? ते खात नव्हते, पित नव्हतं. त्याने अखेरीस मान टाकली. मान टाकणे म्हणजेच त्याचा मृत्यू झाला. रामला फार दुःख झाले. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा छोटासा उतारा परंतु अतिशय चांगला उतारा आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नाची उत्तरे तुम्ही देणार आहात. प्रश्न पहिला, अंगणामध्ये कशाचे झाड होते? पहा, पहिल्याच वाक्यावर प्रश्न विचारलेला आहे. पर्याय ए तुळशीचे, बी आंब्याचे, सी बेहड्याचे, डी फणसाचे. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, नेळगे सर आवाज क्लिअर येत नाही. ठीक आहे बेटा, आता ॲडजस्ट करा तुम्ही. पार्थ पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. कस्तुरे, ओके, संस्कृती, स्वरा, स्वराली, चिमणकर, सक्षम, सई गडाख, आयुष ठाकरे, सिया, मयुरेश, स्वरांजली, वेदिका, तुळशीचे. ओके, बा जे विद्यार्थी काळजीपूर्वक उत्तर प्रश्न वाचत नाहीत, पर्याय वाचत नाहीत, त्यानंतर उतारा काळजीपूर्वक वाचत नाहीत, त्यांना वाटतं की तुळशीचे. अंगणामध्ये आपल्या शक्यतो तुळशीचे झाड असते विद्यार्थी मित्रांनो, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे? तुळशीचे झाड होते का? नक्कीच नाही. आंब्याचे झाड नाही, बेहड्याचे होते असं म्हटलेलं आहे, फणसाचे. उतार्यात कशाचा उल्लेख आलेला आहे? भेड्याच्या झाडाचा. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन.
पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे, त्या सर्वांचं अभिनंदन.
ओके, थोडं खरखर आवाज येत आहे, काही हरकत नाही. चला, प्रश्न दुसरा तुमच्या समोर, थोडंसं वेगाने घेऊया, आपण लवकर संपूया आज तांत्रिक अडचणीमुळे. पिल्लू लोळागोळा कशामुळे झाले? पर्याय ए खायला न मिळाल्यामुळे, बी उंचावरून पडल्यामुळे, सी घाबरल्यामुळे, डी दगड लागल्यामुळे. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. सपना, स्वामी, तनुश्री, नारखेडकर, ऋतुजा, स्वरा, ओके, तुम्ही छान शिकवता. कोण म्हणते? तन्मय पाटील, thank you बेटा. चला, लावण्य, सई, मयुरेश, व्यवहारे, श्रेय, सुद्रिक, वेदिका, ओम. ज्यांना आवाज जरी क्लिअर आला तरी तुम्हाला दिसत आहे, क्लिअर दिसत आहे का पहा. ऋतुजा, श्रेयस, कमेंट तुम्ही करू शकता, कमेंट रेकॉर्ड होत आहेत. ओके सर, नीट आवाज येत नाही. आता सगळ्यांना आवाज येत आहे, त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. आता जी चांगली गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे, त्याकडे लक्ष द्या. वरद होनमाने, व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक 2चे उत्तर बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पिल्लू लोळा गोळा कशामुळे झाले असं विचारलेलं आहे. खायला न मिळाल्यामुळे झालेलं आहे असं उतार्यात उल्लेख आहे का? नाही. उंचावरून पडल्यामुळे हे उत्तर होऊ शकतं. घाबरल्यामुळे लोळागोळा झाले का? नाही. दगड लागल्यामुळे नाही, तर उंचावरून पडल्यामुळे असं स्पष्ट उल्लेख आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, रामने पिलास कोठे ठेवले? पर्याय ए चिमणीच्या घरट्यात, बी घराच्या दरवाजासमोर, सी मऊ गवतावर, डी मऊ कापसावर. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. थोडंसं वेगाने संपूया आपण. मयुरेश, सई गडाख, पार्थ, सना, तनुश्री, ओवी. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. रामने पिलास कोठे ठेवले? मऊ कापसावर. अगदी बरोबर. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, शेवटी त्या पिलाचे काय झाले? पर्याय ए मान मोडली, बी मरण पावले, सी उडून गेले, डी अधो झाले म्हणजे अपंग झाले किंवा दिव्यांग झाले असं म्हणायचं आहे. अधो होणे म्हणजे. चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. योग्य उत्तर मी सांगणार पण आहे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी बी म्हणत आहे. सुयश पाखरे सर्वप्रथम, ओके. सम्यक, अर्चित, सक्षम, श्रेय सुद्रिक, हर्षित, पार्थ, ओके, वेदिका, अर्णव, सिया, ओम, स्वरा, सार्थक, सिद्धी, ऋतुजा, ओके, नाव लिहित चला. शांभवी, अथर्व, कृष्णा, लावण्य, स्वामी, ओम, चला व्हेरी गुड. विराज गोरे, शिवप्रसाद. चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. शेवटी त्या पिलाचे काय झाले? मान मोडली का हो? नाही. तर काय झाले? मृत्यू पावले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे. उडून गेले नाही किंवा अधू झाले नाही, तर पर्याय क्रमांक बी मान मोडली. मान याचा अर्थ त्याचा मृत्यू झाला, मान टाकली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, थोडंसं वेगाने घेत आहोत आपण. वरील उतार्यातील रामचा कोणता गुण दिसून येतो? पर्याय ए कष्टाळू, बी दयाळू, सी भित्रा आणि डी हुशार. महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, 20 प्रश्नांची टेस्ट पाठवा ना असं म्हणताय. विद्यार्थी मित्रांनो, जास्त मोठी टेस्ट तयार केली की विद्यार्थी कंटाळतात, परंतु आपण 5-5 मिनिटांमध्ये सोडवा. परंतु जास्त सोडवायचे असतील तर माझ्याकडे भरपूर टेस्ट तयार आहेत, मी तुम्हाला पाठवतो. 5 मिनिटं 5च प्रश्नाची आपण टेस्ट घेत जाऊया. ओके, चला प्रश्न शेवटचा, योग्य उत्तर निवडायचे. श्रेयश, उत्कर्ष, सना, ओवी, सिया, व्हेरी गुड बेटा. चला नाव लिही चला. गोरे, गवळी, ओम, स्वराली, सार्थक, सुयश, शिवप्रसाद, लावण्य, वरद होनमाने, अथर्व, वेदिका. चला लावण्य, सिद्धांत, हर्षित, रागिनी, ऋतुजा, आयुष, सानप, व्हेरी गुड. श्रेयश ठाकरे, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. वरील उतार्यातील रामचा कोणता गुण दिसून येतो? तर कष्टाळू हा गुण आहे का यातून? नाही, दयाळू आहे, कारण त्याला दया आली. ओके, त्याची कीव आली त्या पिलाची आणि म्हणून दयाळू. भित्रा नाही, तो पळून गेला का पिलू पडलं म्हणून? हुशार होता का म्हणून हुशार हा गुण यातून दिसून येतो का? नाही, तर त्या पिलाची कीव आली आणि म्हणून दयाळू हा गुण या उतार्यातून दिसून येतो आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, आज अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 20 घेतलेला आहे. थोडासा तांत्रिक प्रॉब्लेम होता सुरुवातीला, परंतु अगदी ज्यांना क्लास करायचा आहे, खरंच मनापासून अभ्यास करायचा आहे, ते विद्यार्थी कशाही परिस्थितीमध्ये अभ्यास करतात. ओके, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चाचणी सोडवली नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आज व्हॉट्सअपवर सुद्धा मी ती चाचणी पाठवलेली आहे, चाचणी सोडवत चला. मराठी व्याकरणाचा सुद्धा आपण एक दिवसाआड क्लास घेत जाऊ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.